नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
येळदरी तालुका जत इथं शाखा डाकघर कार्यालयाचं उद्घाटन माजी आमदार माननीय श्री विक्रमसिंह दादा सावंत यांच्या शुभ हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाले. याप्रसंगी गावातील ग्रामस्थ, पदाधिकारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उद्घाटन समारंभामध्ये सांगली विभागाचे उपअधीक्षक श्री अर्जुन ढवळे, डाक निरीक्षक जत वि- उपविभाग श्री बसवराज बालीकर, शाखा डाकघर कार्यालयाचे प्रमुख रामचंद्र सरगर, ग्रामपंचायत सरपंच संजय माने, ग्रामपंचायत सदस्य महादेव पाटील, संगीता माने, श्रीमती मीनाबाई बायमारे, सुभद्रा सरगर आदी मान्यवर उपस्थित होते. समारंभाच्या प्रारंभी श्री विक्रमसिंह सावंत यांनी फीत कापून कार्यालयाचं विधिवत उद्घाटन केले. त्यानंतर झालेल्या बैठकीत बोलताना त्यांनी सांगितले की गावचा सर्वांगीण विकास होण्यासाठी दळणवळणाच्या सुविधा, शैक्षणिक व प्रशासकीय कार्यालय आवश्यक आहे. या डाकघरामुळे येळदरी ग्रामस्थांना मोठा दिलासा मिळाला. डाकघराचं उद्घाटन झाल्यामुळे ग्रामस्थांमध्ये आनंदाचं वातावरण होते. त्यानंतर विद्यार्थ्यांसाठी संवाद सत्रही पार पडले, ज्यामध्ये माजी आमदारांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधत त्यांना शिक्षणासाठी प्रेरणा दिली. या उद्घाटन प्रसंगी ग्रामस्थांनी माजी आमदारांचे विशेष कौतुक केले आणि त्यांच्या कार्याची प्रशंसा केली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन ग्रामपंचायत सदस्यांनी केले. या कार्यक्रमात जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक रामचंद्र सलगर व माजी नगरसेवक भूपेंद्र कांबळे, रावसाहेब मंगसुळी यांच्या आधी मोठ्या संख्येनं ग्रामस्थ उपस्थित होते.
आज येळदरी गावात पोस्ट ऑफिसच्या उद्घाटनाच्या निमित्तानं या विचारमंचावर उपस्थित असणारे या पोस्टाचे सांगलीचे अधिकारी सन्माननीय वालीकर सर, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे इंगळे सर आणि जतचे गौड साहेब आणि माझ्याबरोबर आलेले जत तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय महादेव पाटील साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे जतचे नगरसेवक भूपेंद्र कांबळे, त्याचबरोबर आपल्या गावचे सरपंच राम सरगर, डीसीसी बँकेचे संचालक, डेप्युटी सरपंच आणि गावचे सगळे ग्रामपंचायतीचे सदस्य, चेअरमन आणि नागरिक, खऱ्या अर्थानं ज्यांनी या कार्यक्रमाला शोभा आणली त्या आमच्या या शाळेतल्या सर्व विद्यार्थी विद्यार्थी. खर तर येळदरी गाव हे छोट जरी असलं आणि जतच्या शेजारी जरी असलं, पण आज या राम सरगरांच्या कार कारकिर्दीत आज येळदरी गाव हे सगळ्या दृष्टिकोनातून संपन्न झालं असं म्हणायला काय हरकत नाही.
कारण जसं आत्ताच वालीकर सरांनी आणि इंगळे साहेबांनी सांगितलं की आज प्रत्येक गोष्टीत तुम्हाला या ठिकाणी जतला जावं लागत होतं, ती आज या पोस्टाच्या माध्यमातून सगळ्याच सुविधा, फक्त एक कर्ज सोडून ना, ते इंगळे साहेबांनी सांगितलं नाही, म्हणजे कर्ज सोडून बाकी सगळ्या बँकिंगच्या फॅसिलिटीज ज्या सुविधा आहेत त्या तुम्हाला इथं मिळणार आहेत. आणि सगळ्यात मेन महत्वाचं फायद्याचं म्हणजे वालीकर सरांनी बी सांगितलं नाही की इतर बँकांपेक्षा अर्धा टक्का ते एक टक्का परत व्याज तुम्हाला जास्त मिळणार आहे. म्हणजे आज येळदरी सारख्या सगळ्या या दुर्गम दुर्गमच म्हणायला पाहिजे, जर जरी तो असलं तरी बऱ्यापैकी ह्याच्यात इथं नेट मिळत नव्हतं, हे तुम्हाला सगळ्यांना माहित नव्हतं. त्याच्यानंतर तिथं नेट मिळायला लागलं. आज त्या नेट मॅपच्या माध्यमातून जे आज ग्रामपंचायतची इमारत झाली, सगळे सभागृह झाले, जे सिद्धेश्वर मंदिराचं सगळ्यांना आज या गावातील सगळ्यांचं आज ते कुलदैवत, आज ते सुद्धा काम येणाऱ्या काळात लवकरात लवकर पूर्ण होऊन आज सगळ्या पद्धतीनं हे गाव आज संपन्न झालंय असं म्हणायला काय हरकत नाही. कारण सगळ्यात मेन महत्वाचं जे या गावाला वीज व्यवस्थित मिळत नव्हती ते सगळ्यात मेन महत्वाचं सबस्टेशन सुद्धा आज या ठिकाणी झालेलं आहे. म्हणजे इव्हन कुठल्याच गोष्टीचा म्हणजे इथं कमतरता येणाऱ्या काळात राहणार नाही असं हे गाव संपन्न झालेलं आहे असं म्हणायला काय हरकत नाही. आणि पाण्याच्या बाबतीत जर बघितलं तर पाणी सगळीकडेच आलेलं आहे. येळदरी गावाला तर चारी बाजून पाणी आलेलं आहे. त्यामुळं जास्त आज सगळ्यात मेन महत्वाचं सार्वजनिक बांधकाम विभागाकडनं या नूतन इमारतीचं बांधकाम झालं, ही सुसज्ज इमारत या ठिकाणी उभा राहिली. त्याचबरोबर सगळ्यात मेन महत्वाचं जे जुने सगळे ग्रामसेवक आहेत ते आज इथं बोलवून त्यांचा सुद्धा आपण तुम्ही सगळ्यांनी सन्मान केलाय. त्यामुळे मी सरपंच, डेप्युटी सरपंच आणि त्यांच्या सगळ्या सदस्यांचा मनापासून धन्यवाद देतो. कारण कुठलेही कामं रुटीन प्रमाणे होत असतात, पण ते केलेल्या कामाचं एक आज या ठिकाणी तुम्ही त्यांना एक शाबासकी दिल्या, त्याबद्दल मी मनापासून तुमच्या सगळ्यांचा या निमित्तानं धन्यवाद देतो. आणि येणाऱ्या काळात सुद्धा सगळ्यात मेन महत्वाचं मला वाटतं गावात सगळ्यात तुमचं कार्यक्षेत्र हे मोठं आहे, जमिनीचं कार्यक्षेत्र मोठं आहे, म्हणजे बिरुळ नंतर बऱ्यापैकी तुमचंच आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात जरी या सुविधा आपल्याला सगळ्या गावात मिळाल्या, त्या सुविधांचा योग्य रीतीनं आपण सगळ्यांनी फायदा घेऊन, आता वालीकर सरांनी सांगितलं की ऑफिसर ते I S लेवलचे आहेत, I S अधिकारी आहेत, त्यांची पहिलीच पोस्टिंग आज सांगली जिल्ह्यात होते. पण ते काय सांगितलं त्यांनी भाषणात की मी माझ्या गावाला पोस्ट तयार करू शकलो नाही, पण आज माझ्या कारकिर्दीत येळदरीला, येळदरी, माडग्याळ आणि कोळगिरीमध्ये होतंय. आज हे त्यांच्या सगळ्यात हा सगळ्यात त्याचा समाधान त्यांनी व्यक्त केलंय. पण वालीकर साहेब, इथनं पुढं येणाऱ्या काळात तुमच्याही गावात तुम्ही पोस्ट ऑफिस लवकरात लवकर करावं अशी या निमित्तानं मी आपल्याला एक विनंती करतो. या सगळ्या येळदरी गावातील सगळ्या मनापासून तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. या सगळ्या सुविधांचा योग्य प्रकारे आपण सगळ्यांनी फायदा घ्यावा. आज सगळ्यात पहिल्यांदा या छोट्याशा गावात आरोग्याची सुविधा आज गेल्या पाच वर्षाच्या कालावधीमध्ये द्यायचा सुद्धा प्रयत्न केलाय आणि हे सगळं केलं याचा पाठपुरावा कुणी जर केला असेल ते राम सरगर साहेब आहेत. एक आहे की ही ग्रामपंचायतची इमारत तुमची गावात होती आज, पण या एवढ्या एकत्र आणण्याच्या सगळ्या इमारती एकत्र आणण्याचं काम सुद्धा तुमच्या सरपंचाने आणि डेप्युटी सरपंचांनी त्यांच्या सगळ्या सदस्यांनी केलेलं आहे. आणि अशाच पद्धतीचं येणाऱ्या काळात सुद्धा या सगळ्या योजनांचा लाभ घेऊन आपण सगळ्यांनी हे गाव समृद्ध करावं अशा पद्धतीची आपल्या सगळ्यांना विनंती करतो. आणि तुम्हाला सगळ्यांना विद्यार्थी विद्यार्थिनींना विनंती करतो की आज आपण शिक्षण घेतोय, शिक्षणाबरोबर आपल्याला प्रचलित व्यवहारात ज्ञान गरजेचं पाहिजे, बरोबर ना का नाही? त्यामुळं आज या पोस्ट ऑफिसच्या माध्यमातून तुम्हाला सेव्हिंग करणं, ते बँकिंग व्यवहार कसे करणं हे येणाऱ्या काळात सगळं तुम्हाला या ठिकाणी एकाच इमारतीच्या छताखाली सगळ्या गोष्टी मिळणार आहेत. तुम्ही त्याचा या येणाऱ्या काळात आपण सगळ्यांनी फायदा घ्यावा अशी या निमित्तानं विनंती करतो. आणि आणखीन एकदा सगळ्याच गावच्या लोकांना मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.